आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी फक्त बातमी नाही, तर काळजाला भिडणारे एक भयानक सत्य आहे. पुणे बँगलोर हायवेवरच्या नवले ब्रिजवर गुरुवारी संध्याकाळी जे काही घडलं ते पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. एक भरधाव ब्रेक फेल झालेला कंटेनर थेट पंधरा ते सोळा गाड्यांवर आदळला. जणू काही मृत्यूचा तांडव सुरू झाला. काही क्षणातच गाड्यांचा चक्काचूर झाला, काही वाहनांनी पेट घेतला आणि संपूर्ण परिसरात एकच हाहाकार उडाला. लोक मदतीसाठी धावले, अग्निशमन दल आणि पोलीस तत्काळ पोहोचले. पण आगीची, अपघाताची भीषणता इतकी होती की परिस्थिती हाताबाहेर गेली होती. या दुर्घटनेत दुर्दैवी सात ते आठ जणांचा मृत्यू झाला आहे, तर वीसहून अधिक लोक जखमी झाली आहेत. यात एका लहान मुलीसह काही कुटुंबियांनी आपले प्राण गमावले आहेत. ही बातमी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. Bengaluru Mumbai द्रुतगती महामार्गावर कात्रज बोगद्यापुढे नवले पुलाजवळ ब्रेक निकामी झाल्याने एका कंटेनरने तीव्र उतारावर एक ते दीड किलोमीटर परिसरात पंधरा ते सोळा गाड्यांना धडक दिली. यामुळे वाहनांनी पेट घेतल्याने झालेल्या भीषण अपघातात सात ते आठ जणांचा मृत्यू झाला, तर वीसहून अधिक लोक जखमी झाली आहेत. मृतांमध्ये दोन महिला, चार पुरुष आणि एका चिमुरडीचा समावेश आहे. गुरुवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास हा अपघात झाला. या दुर्घटनेत दोन ट्रकच्या मधोमध एक कार अडकल्याने कारमधील प्रवाशांचा होरपळून दुर्दैवीरित्या मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात वीस ते पंचवीस जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान हा अपघात इतका भीषण होता की त्यात ट्रकने पेट घेतल्याने लागलेल्या आगीत चालक जळून जागीच खाक झाला. एकमेकाला धडकलेली वाहने बाहेर काढण्यासाठी कटर व क्रेनचा वापर करावा लागला. दरम्यान मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. बेंगळुरू मुंबई द्रुतगती महामार्गावरील वारजे येथील नवले पूल कायम गजबजलेला असतो. सायंकाळच्या सुमारास या भागात वाहनांची प्रचंड गर्दी असते. शनिवारी आणि रविवारी तसेच औद्योगिक सुट्टीच्या दिवशी म्हणजे गुरुवारी येथे मोठ्या संख्येने वाहने रस्त्यावर आलेली असतात. गुरुवारी सायंकाळी नवले पुलाच्या परिसरात वाहनांची मोठी गर्दी होती. या सुमारास राजस्थानची पासिंग असलेली एक कंटेनर साताऱ्याहून मुंबईच्या दिशेने जात असताना नवले ब्रिजवर तीव्र उतारावर कंटेनरचे ब्रेक फेल झाले. वाहन चालकाचे कंटेनरवरील नियंत्रण पूर्णपणे सुटले. त्यानंतर भरधाव कंटेनरने एकामागोमाग एक पुढील वाहनांना धडक देण्यास सुरुवात केली. त्यात अनेक वाहने चिरडली गेली. त्यात दोन ट्रकच्या मध्ये एक कार सापडली. कार सीएनजीवर असल्याने तिने पेट घेतला, त्यामुळे त्यात अनेकांचे बळी गेले. अपघातग्रस्त कारमधून प्रथम दोन महिला व एका चिमुरडी आणि दोन पुरुषांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनाकरिता ससून रुग्णालयात पाठवण्यात आला. अपघातानंतर अग्निशमक दलाची वाहने व जवान मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातग्रस्त वाहने रस्त्यावरून बाजूला काढण्याचा प्रयत्न केला.
मात्र वाहने जागेवरून हटवण्यासाठी कटर व क्रेनचा वापर करावा लागला. नऊ ते दहा रुग्णवाहिका देखील घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी सुरुवातीला जळालेल्या अवस्थेतील एक मृतदेह कंटेनरमधून बाहेर काढला. त्यानंतर बचाव कार्य गतीने सुरू करण्यात आले व एक एक मृतदेह बाहेर काढण्यात आले. पोलीस आयुक्त संभाजी पाटील म्हणाले, या अपघातात सहा ते सात जणांचा मृत्यू झाला असून जखमींना खासगी रुग्णालयात हलवले आहे. त्यातील काहींची प्रकृती गंभीर आहे. जवळपास वीस ते पंचवीस जण यात जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त कंटेनरचे ब्रेक निकामी झाले आणि हा कंटेनर समोरील वाहनांना धडक देत पुढे गेला. कंटेनर एका ट्रकला धडकताना त्याच्यामध्ये एक सीएनजी कार अडकून तिचा चेंदामेंदा झाला व या कारला भीषण आग लागली. यामुळे जवळील इतर वाहनांनीही पेट घेतला. ज्या वाहनांना आग लागली ती नंतर शमवण्यात आली. अपघातानंतर वाहतूक सुरळीत करण्याचे काम पोलिसांकडून हाती घेण्यात आले. या अपघातामुळे साताऱ्याकडून मुंबईकडे जाणारी लेन पूर्णपणे बंद करण्यात आली होती. अपघातग्रस्त वाहने हटवण्यात व जखमींना रुग्णालयात हलवण्याचे काम करण्यासाठी वेळ लागला. त्यामुळे पुणे वाहतूक पोलिसांनी या मार्गावर तीन ते चार तासांसाठी प्रवास टाळण्याचे आवाहन केले. सातारा ते मुंबई प्रवास करणाऱ्या वाहनांनी जुना कात्रज बोगदा घाटमार्ग वापरण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती वाहतूक पोलीस आयुक्त हिम्मत जाधव यांनी दिली. नवले ब्रिज हा भाग अपघातासाठी खूप प्रसिद्ध आहे. त्याला मृत्यूचा सापळा म्हटलं जातं. इथे वारंवार अपघात होतात. प्रशासनाने वेळमर्यादा कमी केली आहे, कॅमेरे लावले, पण तरीही असे भीषण अपघात का होतात, हा प्रश्न आज प्रत्येक पुणेकरांच्या आणि प्रवाशांच्या मनात आहे. पीडित कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. तुम्हीही सुरक्षित राहा आणि वाहन चालवताना सावधगिरी बाळगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.